आम्ही हाय करतोय. <laughs> विहान काय करतोय? आम्ही पापड घालतोय ना, तुला आवडतात ना पापड खायला?
तिने घेते तिच्या दोन पेंड्यांची.
एक घेतो बघ. कोथिंबीर आणला ना?
संपलं बी नाही गे.
कोथिंबीर दिसते.
घेवा चांगली आहे खूबी बघा की बघून गेल्यात गड्डे.
Good morning. सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि ना आज आम्ही पापड घालणार आहोत. म्हणजे तीन दिवस झाले तांदूळ छान भिजवलेले होते. तर बघा सकाळ आणि संध्याकाळ असं याच्यातलं पाणी चेंज करून हे तीन दिवस छान भिजवून घेतलेलं आहे तांदूळ. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. रवा टाईप असतं तसं बारीक करून घ्यायचं. आणि आता विहान आलेला आहे बघा इथं. <laughs> बाबू थांबते. सो ते अगोदर बारीक करून घेतो, कारण आज सोमवार असल्यामुळे लाईटचं काही खरं नसतं, त्यामुळे म्हटलं की लवकरच बारीक करून घेऊया.
टाटा बाबू, बाय बाय
काय हा bye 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 म्हण.
bye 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 bye.
So इथं पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं, खार पापड, मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर बारीक मिक्सरला बारीक केलेले तांदूळ ह्याच्यामध्ये घालून हे छान पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं आणि त्याच्या काही गाठी धरून म्हणून हे सतत थोडंसं मिक्स करत राहायचं. सो त्याच्यातलंच हे थोडंसं उकड करत आहे आणि त्याच्यातलं थोडंसं पीठ घेऊन हे चकलीसाठी करत आहे. सेम त्याच प्रोसेसनं करायचं, फक्त पाणी उकळायचं, त्याच्यामध्ये ते टाकून हे फक्त घट्ट करायचं. हे पण छान असं शिजवून घ्यायचं. आणि लाईट गेली होती म्हणून मग हे थंड करण्यासाठी बुट्टीमध्ये पाणी ठेवून ठेवलं होतं, पण आता होप लाईट आलेली आहे, त्यामुळे मग हे असं थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे चकलीचं आहे. त्यानंतर मग ह्याचे पापड घालणार आहोत आणि हे बाकी मग सगळं तयारी करून ठेवले. आता हे थोडंसं थंड झालं की मग वरती जाऊन मग घालतो हे. ॲक्च्युली नाही, सकाळी खूप लवकर करायला पाहिजे, कारण ऊन यायच्या अगोदर ते म्हणजे उन्हाच्या अगोदर हे सगळं घातलं पाहिजे. पण ॲक्च्युली झालं असं की दादा सकाळी लवकर जात होता, सो त्यामुळे आई त्याला भाकरी वगैरे बाकी सगळं आवरावर करत होती, त्यामुळे मग या गोष्टीला वेळ झालेला आहे. आणि विहान आता झोपलेला आहे. सकाळपासून त्यांना काही खाल्लं नव्हतं, थोडीशी भाजी आणि भाकरी तेवढंच खाल्लेलं आहे. त्यामुळे मग मी त्याच्यासाठी थोडंसं असं पातळ टाईप मग मी त्याला तू जास्त थोडंसं तूप वगैरे घालून मग खिचडी भात ठेवलेला आहे गॅसवर. आणि आता विहान उठत आहे. <laughs> काय झालं विहान? चलो उठा. ओली सोनू, काय झालं? उठा उठा उठा. वो चला आता घालूया पापड. विहान तू नको.
तिला कागदावर वाळू जाते कॅरक्याला लागले.
<laughs> बाबू ते बसायसाठी नाही, पापड घालायसाठी आहे. तू बसलास परंतु विहान ते बसायसाठी नाही बाळा, पापड घालायसाठी आहे. हे बघ आई ह्याच्यामध्ये काढायला लागले ना, आपण पापड घालूया. तू घालणार का पापड? हा कुठे बघ आई घालायला लागले. आता आपण बघूया कसे घालायचे. हे बघ, हे बघ असे घालायचे पापड. कसे घालायचे बघ आई कशी घालायला लागले. तू तू कसे घालतोस? ऊन आहे बा. बघ कशी घालायला लागले बाई. हम्म कशी घालायला लागले? पापड घालूया असे ना आई?
पगू नको तसंच. अगं पगू नको, ते मान हे होतंय, उचललं नाही असं वत्तच तडवाय तसं.
का बघ असे फक्त असं करायचं, ते जाड नाही होणार काय?
हम्म. जाड वावत वावण पातळ होतंय ते.
ठीक आहे.
नको तसं बघूच म्हटलं तसंच घाल.
<laughs> असं
हो तसंच. हम्म, हो तसंच होत.
ठीक आहे. विहान काय करते मी? ऊन आहे बाबा भरपूर. असं फक्त एक पळी टाकली तर अरे नको बाळा.
अगं
हा, आई मारते. हा आई मारते. काय करतोय आम्ही? हाय करतोय. विहान काय करतोय आम्ही? पापड घालतोय ना, तुला आवडतात ना पापड खायला? हम्म असंच नाही.
हम्म.
चल बाया चल जाऊया, चल
जा बिल्लू.
चल चल. हा नंतर येतो, बाय करायला. हा आई बाय ग, नंतर येतो आम्ही.
हम्म.
आता खा. <laughs> द्यायला लागलोय ते नको खायला. शिवा तर वरतून उन्हातून आलाय मग कलिंगड द्यायला लागले, पण तो काय खायला बघत नाहीये. घे बाया, हे घे. हा अरे धर ना. नको कलिंगड नको आहे, मग काय खाणार तू? हे घे. ए कुठं पळायला लागलास?
बघ केवढे आईने घातले पापड. ते बघ काही पापड घालते. काय घालते? पापड. तुला कुरुम कुरुम खायसाठी पापड. बारा वाजलेत आणि भरपूर ऊन आहे. सो थोडंसं उन्हाला कव्हर करण्यासाठी म्हणून आम्ही टॉवेल घेतलंय. मग
आणि ना आज सोमवार आहे, त्यामुळे सारखी लाईट ये जा ये जा करते. आणि शक्यतो गावाकडे सोमवारची लाईट ही जातेच, पण कधी कधी पूर्ण दिवस जाते, कधी कधी जाते येते. सो आज थोडंसं जाते येते येत होती, त्यामुळे मग भांडी मी पाठीमागे घेऊन आलेली. आणि खूप सारे भांडे असेल तर आम्ही पाठीमागे घासतो आणि कमी असतील तर मग ते बेसिनमध्ये तेव्हाची तेव्हा घासून ठेवते. आणि आज थोडंसं मग पापडच्या नादामध्ये मग थोडंसं लेटच झालं आणि चहा वगैरे घेतला आणि मग आता थोडीशी भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर मग विहानही झोपलेला आहे. आणि चकलीची पण भाजणी भाजायची आहे, पण म्हटलं की लाईट येऊ दे, कारण त्याला निवांत व्यवस्थित भाजायला लागतं. आणि मग असं मग कंटाळा येतो, म्हटलं की लाईट आली की भाजता येतं, म्हणून मग बाकीची सगळी कामं तोपर्यंत आवरून घेत आहोत.
सो विहान झोपून उठला आणि तो श्रुतीबरोबर दुकानाकडे गेलेला आहे. आणि वरती जेव्हापासून पापड घातलेला तेव्हापासून बघितलेलंच नाही की ते काय झालंय त्याचं. सो आता जाऊन थोडंसं बघून येते ते. दोनदा म्हणजे तसं जाऊन आली पण वरती जायचंच राहिलं. म्हणजे ओके आहेत पापड, कावळ्याने वगैरे काही केलेलं नाही आहे, छान आहे. त्याच्यावर झाकलं नव्हतं कारण मग ते अगोदरच आम्ही लेट घातलेलं आणि त्याच्यावर परत झाकलं ना की मग ते सुकणार नाहीत म्हणून आम्ही त्याच्यावर काहीच झाकलं नव्हतं, कारण वरती तसंही कोणी येत नाही. त्यामुळे म्हटलं काही नाही, एवढं धूळ वगैरे पण येण्याचा काही एवढा प्रश्न नाही, कारण वरतीच असल्यामुळे. आणि मग त्यामुळे घातलं नव्हतं, पण अजून सुकलेले नाही आहे. थोडंसं सुकायला टाईम लागेल, कारण आम्ही घातलेलेच वेळाने बाराला वगैरे घातले होते, त्यामुळे तो लवकर सुकले. तो लवकर घातला असता आठला वगैरे तर म्हणजे त्यातल्या त्यात थोडे सुकले असते ते. सो बघू उद्या सुकतीलच, झालेले आहेत आता. आणि आईच्या हातचे ना पापड खरंच खूप छान होतात. लास्ट इयरला पण एवढे दिलेली तेवढे पूर्ण संपवलेले आम्ही, म्हणजे च- त्याच्या चकल्या, ते शेव, परत हे बरेच प्रकार घातलेले आणि खूप छान झाले होते. त्यामुळे म्हटलं की ह्यावेळेला मी आहे तसंच घालून घेऊन जाते पुण्याला, म्हणून मग हे आत्ता माझ्यासाठी फक्त हे थोडेसे घातलेत. नंतर जसं आईला वेळ भेटेल तसं मग ती तिच्यासाठी, पूजासाठी आणि बाकी मग दादांसाठी वगैरे सगळ्यांसाठी करेलच घरच्या. पण आत्ता मला घेऊन जायचे होते, कारण मी एकदा गेली की पटकन येत नाही म्हटलं. त्यामुळे म्हटलं की आपण थोडे थोडे आत्ता घालू, जेणेकरून मला ते पुण्याला घेऊन जाता येतील म्हणून. आणि मला काय असे पापड वगैरे एवढे जास्त घालता येत नाही, मला फक्त एकच ते लाटून घालायचे पापड घालता येतात, ते खूप छान जमतात. सो मी आत्ता वेळ असेल तर आत्ता, किंवा मग पुण्याला गेले तर पुण्याला मी तुमच्यासोबत शेअर करेन, तेही खूप छान घालते मी. आणि बाकीचे बटाट्याचे वगैरे नॉर्मल वेपर्स वगैरे असे मला घालता येतात. सो तर हे आता राहू देते थोड्या वेळाने, मग नंतर खालती घेऊन जाता येतं म्हणून. आणि हे काय असं गावाकडचं व्ह्यू असतं संध्याकाळचा, खरंच खूप छान वाटतं गावाकडे आल्यावर, एकदम फ्रेश. तसं पुण्यामध्ये मला कधीही वाटत नाही जसं गावाकडे एवढं छान वाटतं तसं.
सो विहान गेला होता, तो आलेला आहे. विहान, मम्मा कुठं आहे? हाय, कुठे गेलेलास तू दीदी सोबत? भज्जी नाही आहेत का? कुठे गेलेलास बा तू? अरे यायचं आहे का तुला? या मग या. पडेल हा पडेल. इकडे ह्या साईडला घे त्याला. दुकानकडे मम्मी गेले का?
हो.
अगं तू झोपून उठलेला आणि तेवढ्यात मग तिकडे हात केला त्यांना जायसाठी म्हणून. बा अजून ओले आहेत हा. अगं त्याची पॅन्ट बघ खालती कर. काय बा दीदी तुझी.
हे बघ.
चला, मानसीचे किती पेपर झाले? मानसी मानसी बारावीला आहे आणि मानसीचे तीन पेपर झालेले आहेत. अजून किती आहेत?
अजून तीन.
अजून तीन आहेत का? सो तीन पेपरची वाट बघतोय म्हणजे आम्ही दंगा घालू, <laughs> कारण मानसीचे पेपर चालू आहेत त्यामुळे आम्हाला काही असा फारसा दंगा घालता येत नाहीये.
आ ते बघ तेवढे काय काय बघ ते बघ पोरं खेळवलं.
मानसी फिजिक्सचा पेपर कसा गेला ग?
पास होतोय.
पास? <laughs> ऑब्व्हियसली तू पास होणारच, तेवढी हुशार आहेस. <laughs>
हम्म. दीदी हाय करते बघ, कोण आहेत बघ, केवढ्या पोऱ्या खेळलेत बघ की जरा.
बघा गल्लीमध्ये सगळी.
लाईट येऊच नाही ना.
नाही ग बाई, किती वेळा आज लाईट जाते येते जाते येते, किचनमध्ये जाऊच वाटत नाहीये.
मग त्यांच्याकडे जाऊन येतो.
चिंचकडे जाऊन यायचं. मम्मी मम्मीला सांगून ये जा. <laughs> अजून किती दिवस सुट्टी आहे पेपरसाठी?
काय नाही करणार. दोन
दोन दिवस आहे का? कोणता आहे पेपर नंतर?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री. विहान अरे नको.
कोबी घेवा की चांगली आहे.
तरी
आणतीस?
गड्डा एक एक दहा दहा रुपये घेवा.
वरण कविता
दहा रुपये. केवढा मोठा गड्डा बघ, दहा रुपयेचा.
माझं काय दहा दहा रुपये काय.
काय गं करते, स्वस्त झालं.
हा भाजी आता स्वस्त आहे सोडा.
भाज्या स्वस्त झाल्या.
मेथी मेथी दहाला आहे, छोट्या छोट्याच आहेत.
दहाला ये, दहाला दोन तरी करून देते तर घेते. लहान आहेत की.
घ्या, घेऊन सविने. घ्या घ्या म्हणलीस आहे. ए वहिनी, दहाला दोन द्यायला लागले बघ. चांगले की शेतातली.
शेतातली.
हम्म बाबा घे मेथी, आपल्याला पण मेथी घे.
कोबी घेणार हो मामा.
दोन घेऊ.
दहा रुपये गड्डा घ्या. एक काय नका बघ.
दू म्हणजे दे त्या तिने घेते तिच्या दोन पेंड्यांची.
एक घेतो बघ.
कोथिंबीर आणला ना, त्याच्यात कोथिंबीर दिसते.
घेवा चांगली आहे कोबी बघा की बघून गेल्यात गड्डे.
छान आहे मेथी पण.
हो का?
दोन टाइम आणि ठेवल्यावर कसं हे करू.
बास बास दो.
आम्ही ते गोबी मंचुरी करायसाठी म्हणून म्हटलं.
ये विहान.
आल्या आल्या दीदीकडे. अरे कुठं? बाय बाय. हा बाय. हा चल बाय. अवंती घेऊन या, आई त्याच्यासाठी पोहे करायला लागले. आणि इथं मानसी माझे ब्लॉग बघत बसलेली आहे. थोडंसं घरी लाईट गेले, अंधार आहे म्हणून अभ्यास सोडून मग ती थोडंसं इथं ब्लॉग बघतो म्हणून आलेली आहे. विहान खातो इकडं पोहे, कारण बाकीचं काही तो खायला बघत नाहीये, त्यामुळे मग आईने त्याला पोहे करून दिलेले आहे. सो तो थोडंसं पोहे खातोय. त्याला तिखट खायचं काय माहीत, काल पण डोळ्यामधून त्याच्या पाणी येत होतं तरी तो तिखटला भात खात होता. सगळे ना लाईट नाही होती आणि महा राहत नव्हतं म्हणून थोडंसं इथं बाहेर घेऊन आलो तर त्याला थोडंसं खेळण्यासाठी म्हणून. आणि हे ना त्याला प्रचंड आवडतं. त्या दिवशी आई एक दिवस दूध घालण्यासाठी इथून जात होती तेव्हा त्याला घेऊन आलेली. सो त्या दिवशीपासून हे इकडं जाऊया म्हणतो तो, म्हणून म्हटलं की आता थोडंसं घेऊन आलोय. आणि संध्याकाळचं असं काहीतरी आहे इथं.
मी व्यायाम करू.
हे की ग छान दिसते की. केवढं गा गाव केवढं सुधारले बघा ते.
<laughs>
बरोबर आहे,
एकदम. ए ते तेल लागेल बघ ते.
मला लागेल. हा ती दाखवते कसं क
ओ मग ते मला चुकीचं दाखवलं नी.
वाव. हम्म
काय उचलायचं हे?
हम्म नाही का पायाने फक्त हे कर. हा अरे तसं दाखवली तिने.
मोडून जाईल दोन्ही तर.
अगं सावकाश.
हे फक्त पायानं उचलायचं. गणू ए, इकडे घेऊन ये त्याला. इथे इकडे माझ्या मांडीवर.
हा हे हे कर हे कर.
आऊ ऊ ऊ ऊ. ओ यो भी बात है.
आमच्या वर्गातले मुली हे बघ इथे दोघी उभारतात आणि तिथे एकटे बसते.
सो लाईट आलेली आहे, आता आम्ही जातो घरी. लाईट नव्हती म्हणून मग थोडा वेळ इथंच घालवला. लाईट आली, आता जातो घरी.
Bye bye.
भरा भरा चला.
बरं बरं चला.